सकाळचे 10 वाजता आहेत. बातम्या विस्तारानं पाहणार आहोत. महायुतीचं नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर आजपासून 3 दिवसीय विशेष अधिवेशन सुरू होत आहे. विधानसभा अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन पार पडणार आहे. या अधिवेशनात राज्यातल्या 288 आमदारांना शपथ दिली जाणार आहे. विधानभवनात शपथविधीची तयारी देखील केली जाते. आमदारांच्या विधानसभेतील ज्येष्ठतेच्या क्रमवारीनुसार शपथ दिली जाणार आहे. पहिल्यांदा निवडून आलेल्या 78 आमदारांचा आज शपथविधी पार पडेल. आजपासून 3 दिवस 7, 8 आणि 9 डिसेंबरला हे विशेष अधिवेशन होणार आहे. सोमवारी हा संपूर्ण शपथविधी पूर्ण झाल्यानंतर विधानसभा अध्यक्षांची निवड देखील केली जाईल. विधानसभा अध्यक्ष हा भाजपचाच असणार आहे. त्यानंतर विधानसभा अस्तित्वात येईल. दरम्यान विरोधी पक्षनेता पदावर विधानसभा अध्यक्ष काय भूमिका घेत आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण पाहतोय महायुतीचं नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर आजपासून 3 दिवसीय पहिलंच विशेष असं अधिवेशन होत आहे. आमदार देखील येण्यास सुरुवात झाली आहे. नेमकं 3 दिवसांचं अधिवेशन कसं चालेल, सविस्तर सांगाल?
वर्षा, आपण जर बघितलं तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 288 आमदारांच्या शपथविधीचा जो विधानसभेचे सदस्य म्हणून जो शपथविधी होऊ घातला असतो त्यासाठीच्या शपथविधीसाठी हे महत्त्वाचं अधिवेशन, विशेष अधिवेशन घेण्यात येत आहे. आणि यासोबतच या विशेष अधिवेशनामध्ये विधानसभा अध्यक्ष, पूर्णवेळ विधानसभा अध्यक्षांची निवडणूक देखील पार पडते. आजचा जर आपण क्रम बघितला तर आज राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे आपल्या सदस्यत्वाची शपथ घेतील आणि त्यानंतर क्रमवारीनुसार ज्येष्ठतेनुसार या संपूर्ण विधानसभेचे जे नवनिर्वाचित सदस्य आहे ते सदस्य त्यांचा शपथविधी कार्यक्रम आज आणि उद्या पार पडेल. कारण 288 सदस्यांचा शपथविधी हा आज पूर्ण दिवसभरात होणं अशक्य आहे आणि त्यामुळं उद्या आज आणि उरलेल्या सदस्यांचा शपथविधी उद्या, असं 2 दिवस हा शपथविधीचा कार्यक्रम पार पडणार आहे. उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत विधानसभा अध्यक्षासाठी उमेदवारी म्हणजे उमेदवाराचं नाव सुचवण्यासाठी आणि त्याबाबतचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 12 वाजेपर्यंतची मुदत असणार आहे. आणि यासाठी आज महायुती असेल, महाविकास आघाडी असेल यांच्या माध्यमातून, अर्थात महाविकास आघाडीकडनं या ठिकाणी विधानसभा अध्यक्षाच्या साठी उमेदवार द्यायचा की नाही हे ठरलेलं नाही, कारण दिला तरी स्पष्ट बहुमत हे महायुतीकडे आहे. त्यामुळं महायुतीचा विधानसभा अध्यक्षाचा पूर्णवेळ विधानसभा अध्यक्षाचा चेहरा उमेदवार आज किंवा उद्या ठरेल आणि 12 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल केला जाईल. उद्या दिवसभरात देखील जे उर्वरित आज ज्यांची शपथ होऊ शकली नाही असे आमदार आहेत त्या आमदारांचा शपथविधी उद्या पार पडेल आणि परवा या सगळ्या संदर्भात विधानसभा अध्यक्षांची निवड प्रक्रिया पार पडेल, त्यासाठीचं बहुमत घेतलं जाईल. आणि यासोबतच आपण बघतोय की विरोधी पक्ष नेते पदासंदर्भात देखील महाविकास आघाडीच्या माध्यमातून दावा केला जातोय का, हे बघणं महत्त्वाचं असणार आहे या विशेष अधिवेशनात. कारण महाविकास आघाडीतील एकाही पक्षाला विधिमंडळामध्ये, विधानसभेमध्ये आपला विरोधी पक्ष नेता निवडीसाठी जे बहुमत लागतं ते बहुमत, किमान बहुमत जे असतं ते किमान बहुमताचा आकडा गाठू शकले नाही. त्यामुळं विधानसभेमधला विरोधी पक्ष नेत्यासंदर्भातला जो काय अधिकार आहे हा अधिकार आता विधानसभा अध्यक्ष, सध्या हंगामी विधानसभा अध्यक्ष 9दा निवडून आलेले आणि सदनातील ज्येष्ठ सदस्य कालिदास कोळंबकर यांच्याकडे हंगामी या 3 दिवसाच्या अधिवेशनाचं अध्यक्षपद आहे. कालच राज्यपालांनी त्यांना हंगामी अध्यक्षपदाची शपथ दिली आणि यासोबत यावेळी आपण जर बघितलं तर हे अधिवेशन आणखी विशेष यासाठी असणार आहे की तब्बल जवळपास 70हून अधिक नवीन पहिल्यांदाच निवडून आलेले आमदार यावेळी या विधानसभेमध्ये आमदारकीची शपथ घेणार आहे. एकूणच या सगळ्या संदर्भात आता ही घडामोडींना वेग आला आहे. आपण या विधानभवन परिसरामध्ये आहोत आणि विधानभवन परिसरामध्ये सगळे आमदार असतील, पदाधिकारी असतील, हे येण्यास सुरुवात झालेली आहे आणि साधारण 11 वाजताच्या सुमारास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी दाखल होतील आणि त्यांच्या माध्यमातून त्यानंतर या विधिमंडळाच्या कामकाजाला सुरुवात होईल. साधारण जी माहिती आपल्याकडे आली आहे या माहितीनुसार विधानसभा अध्यक्ष हे त्यांच्या पीठावरती, त्यांच्या स्थानावरती एक साधारण 11 वाजताच्या सुमारास येणार आणि 11 वाजता विधिमंडळाच्या या विशेष अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. वर्षा,
निश्चितच अक्षय, या अधिवेशनासंदर्भातले सगळे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.